हातात विळा, डोईवर ऊन, अंगात घामाच्या धारा, रणरणत्या उन्हात भात पिकाची कापणी करताना कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड तालुक्यातील राजगोळी या गावातील महिलांनी केलेल्या रील्सची सर्वत्र कौतुक होत आहे. सध्याचे युग हे रील्सचे युग म्हणून ओळखले जाते. पूर्वीच्या काळात केवळ सिनेसृष्टीतील कलाकारच कलाकार म्हणून समाजामध्ये वावरत असायचे. मोबाईलमुळे मोठमोठ्या शहरातून नवीन अनेक कलाकार उदयास आले. सोशल मीडियाच्या अनेक प्लॅटफॉर्ममुळे गल्लीतील कलाकार विदेशात पोहोचला. मग शेतकऱ्यांनी केवळ ऊन पावसात चिखलात राबायचं का? त्यामुळे काळानुसार शेतकरी आता बदलत चाललाय. शेतात कितीही कष्ट असले तरी न डगमगता आनंदात, मजेत, प्रसंगी गाण्याच्या ठेक्यात शेतातच पावले थिरकू लागली तर मोठ्या मोठ्या कष्टाची कामे कमी वेळेत सहज पार पडतात. कष्टातही आनंद शोधता येतो आणि तो उपभोगताही येतो. सरिता वाडकर, रंजना बळी, साधना कदम, शुभांगी सुतार, शालन गुरव एकमेकांच्या जिवलग मैत्रिणींनी दाखवून दिलं. 2019ला कोरोना आला. गावागावात भीतीने लोकं मरत गेली. त्यानंतर लोकांनी पोटभर काम करायचं पण हसत खेळायचं, एन्जॉय लाईफ करत जगायचं असं चित्र आपल्याला सगळीकडं पाहायला मिळतंय.